विधानसभा अध्यक्षांच्या निकालाच्या विरोधात ठाकरेंच्या याचिकेवरती आज महत्त्वाची सुनावणी होणार आहे. सुप्रीम कोर्टामध्ये ही याचिका दाखल करण्यात आली आणि सुप्रीम कोर्टामध्ये ठाकरेंच्या या याचिकेवरची सुनावणी आज पार पडणार असल्याचं दिसतंय. नार्वेकरांनी सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं पालन केलं नाही असा दावा या याचिकेच्या माध्यमातून करण्यात आलाय. तर शिंदेंच्या शिवसेनेने सुद्धा हायकोर्टामध्ये धाव घेतल्याचं कळतंय आणि ठाकरेंचे आमदार अपात्र न केल्यामुळे शिंदेंची शिवसेना आक्रमक झाली आहे. त्यांनी सुद्धा याचिका दाखल केली आहे. तर उद्धव ठाकरे यांची आज महापत्रकार परिषद होणार आहे. दुपारी 4 वाजता ही पत्रकार परिषद होईल. मात्र त्याआधी या पत्रकार परिषदेचा टीजर सुद्धा रिलीज करण्यात आलाय. आज दुपारी 4 वाजता ही महापत्रकार परिषद होणार आहे. नार्वेकरांनी जो निकाल दिलेला आहे त्या निकालाच्या विरोधामध्ये ठाकरे हे जनतेच्या कोर्टामध्ये आता गेलेले बघायला मिळतील.
आज त्याच विषयावर सत्य काय आहे यामागचं, हे दरोडे कसे टाकण्यात आले यावर आज महापत्रकार परिषद. सत्य ऐका आणि विचार करा ही आमची भूमिका आहे. अशा प्रकारची पत्रकार परिषद, खुली पत्रकार परिषद घेण्याची हिंमत समोरच्यांनी दाखवावी, राहुल नार्वेकरांनी दाखवावी, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी दाखवावी जनतेसमोर जाण्याची. तुमचे नेते प्रधानमंत्री मोदी गेल्या 10 वर्षात एक पत्रकार परिषद घेऊ शकले नाहीत, जनतेच्या प्रश्नांना उत्तरं देऊ शकले नाहीत. पण आज आम्ही वरळी डोम या भव्य सभागृहात 4 वाजता माननीय उद्धव ठाकरे साहेब आणि त्यांच्याबरोबर इतर काही कायदेशीर क्षेत्रातले प्रमुख लोक दिल्लीतून येत आहेत, हे पोल खोल.